नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे वळणार आहोत आणि हा विषय आहे गेले महिनाभर जवळपास सुरू असलेला मस्साजोग इथले सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि त्या अनुषंगाने राजकारणात एकूणच जी वादळं उमटलेली आहेत किंवा एकूणच दररोज वेगवेगळ्या पद्धतीचे खुलासे, एकूणच जी चर्चा आणि आरोप प्रत्यारोप, विशेषतः भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस हे ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांच्यावर टीका टिप्पणी करतायत, हा सगळा जर काही भाग आपण पाहिला तर अतिशय महत्त्वाचा विषय हा गेला महिनाभर म्हणजे मंत्रिमंडळाचा विस्तार, खातेवाटप यासारखे अतिशय महत्त्वाचे विषय, बजेट येऊ घातलेलं आहे, केंद्र सरकारचं बजेट आणि त्या अनुषंगाने बैठका होत आहेत. मात्र हे सगळं सुरू असताना आत्ता सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे किंवा ज्यावर चर्चा सुरू आहे, सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे असा विषय आहे तो संतोष देशमुख यांची हत्या आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांना जे मंत्रिपद दिलंय त्याच्यावरून ते पाय उतार होतात की नाही, ते राजीनामा देतात की नाही किंवा त्यांना मंत्रिमंडळातून बरखास्त केलं जातं की नाही या विषयावर बहुतेक महाराष्ट्रातल्या सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत. खरं तर हे प्रकरण आपण बघितलं तर अतिशय गंभीर प्रकरण आहे. एखाद्याची हत्या करणं हेच मुळात अतिशय गंभीर आपण समजतो. त्यातूनही ही हत्या म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की कुठेतरी अपघातात मारलं जातं किंवा काही त्याच्यावर घाव करून मारलं जातं आणि पळ काढला जातो, इथपर्यंत ठीक आहे. पण संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, कोर्टामध्ये विशेष तपास पथकाने असं सांगितलं की ती हत्या होत असताना त्याचा आनंद घेतला जात होता. ती हत्या करताना ती व्यक्ती मृत होतीये आणि त्याचा आनंद जे हत्यारे होते, जे मारत होते त्यांना होत होता आणि त्याचं ते थेट प्रक्षेपण आपला आका जो आहे, जो मुख्य आहे, सूत्रधार आहे, त्याला दाखवत होते. याच्या इतका क्रूर प्रकार कुठे घडत असेल असं वाटत नाही किंवा माणुसकीला आपण ज्याला काळीमा लावण्यातला प्रकार हा या पद्धतीने घडलेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. साहजिकच यामध्ये ज्याच्यावर संशयाची सुई थेटपणे जाते असा वाल्मिक कराड हा सगळा त्याचा केंद्रबिंदू आहे आणि त्याच्यापेक्षा सुद्धा मोठा त्याचा आका जो आहे तो आहे धनंजय मुंडे. आणि धनंजय मुंडे यांनी पण राजीनामा द्यावा, यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावं, किमान त्यांना बिनखात्याचा मंत्री करावं, अशा पद्धतीची मागणी सुरेश धस करतायत. याचं कारण असं आहे की मंत्रिमंडळात ते राहिले तर त्यांचा दबाव हा तपास यंत्रणेवर राहू शकतो, त्यांना वाचवण्याचे प्रयत्न होऊ शकतात किंवा दहशतीमुळे योग्य तो तपास होणार नाही.
साहजिकच आहे की त्यांचा राजीनामा घेणं हा एक भाग असतो. खरं तर नैतिकतेची पातळी किंवा नैतिकतेच्या पार्श्वभूमीवरही त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आपण बऱ्याच वेळा हे उदाहरण ऐकतो की लाल बहादूर शास्त्री रेल्वे मंत्री असताना रेल्वेचा एक अपघात झाल्याबरोबर त्यांनी नैतिकतेच्या पातळीवर आपला राजीनामा दिला होता. आता ही नैतिकता शोधूनही सापडणार नाही हे आपल्या सगळ्यांना मान्य आहे. अपघात झाला म्हणून कोणी राजीनामा देत नाही किंवा आता तर एवढं मोठं हत्याकांडाचं प्रकरण आहे, जो सूत्रधार आहे तो थेट धनंजय मुंडे यांच्या संपर्कातला आहे. असं असतानाही धनंजय मुंडेंनाही वाटत नाही की आपण राजीनामा द्यावा आणि विशेषतः अजित पवार यांनाही वाटत नाही की त्याचा राजीनामा घ्यावा. यांच्या वर जाऊन आपण जर काही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या म्हणजे थेट सूचना दिल्या आहेत, कडक कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय, दर भाषणात ते बोलतायत, मात्र कुठेतरी मंत्रिमंडळाची गरिमा राखण्याकरता धनंजय मुंडे यांना आपल्याबरोबर बसून द्यावं की नाही हाही एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. असं सांगितलं जातंय की पुरावे जेव्हा सादर होतील, ते दोषी ठरतील, त्यावेळी त्यांना आम्ही मंत्रिमंडळातून काढू, अजितदादा पवार विशेषतः म्हणलेत. आता इतक्या मोठ्या प्रकरणामध्ये इतके मोठे मंडळी जर काही त्यात इन्व्हॉल्व आहेत तर ते पुरावे सापडणार कधी, ते पुरावे सापडल्यावर ते बरखास्त धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून करणार कधी, हा सगळा प्रकार हास्यास्पद आहे. निदान अजितदादांकडून तरी ही अपेक्षा नक्कीच नाही आहे. ते स्पष्ट बोलणारे आहेत, योग्य निर्णय घेणारे आहेत, तडकाफडकी निर्णय घेणारे आहेत. जर स्वतःच्या पक्षाचं सन्मान राखायचा असेल, आपल्याबद्दल विश्वासार्हता निर्माण करायची असेल तर या दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडे यांना त्यांच्या मंत्रिपदावरून काढून टाकलं पाहिजे, हे नक्की आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पद्धतीची भावना आहे. आपण पाहतोय काउंटर चेक देण्याकरता ओबीसी समाजातल्या काही मंडळींनी धनंजय मुंडे यांच्या संदर्भात मनोज जरांगे यांनी जे वक्तव्य केलं त्या संदर्भात नऊ गुन्हे किंवा नऊ तक्रारी वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या आहेत. राजकारण हा विषय सोडून द्यावा. एक व्यक्ती मृत पावलेली अतिशय अमानुष पद्धतीने, क्रूर पद्धतीने त्याला मारून टाकलेलं आहे. तेव्हा अशा पद्धतीमध्ये कोणत्याच पक्षाने राजकारण करू नये आणि कुठल्याच नेत्यांनी त्याला राजकारणाचा रंग देऊ नये. तेव्हा ते का अजून धनंजय मुंडे तिथे आहेत याचं उत्तर आपण नक्कीच शोधणार आहोत आणि तोपर्यंत नक्कीच आम्हाला आपल्या प्रतिक्रिया कळवा. पाहत रहा आमचा कार्यक्रम नेमकं तेच. आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.